नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज तुमचं आपल्या लाडकी बहीण योजना ह्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. ॲक्च्युली आज अशी एक नवीन अपडेट आपल्याकडे आली आहे जे मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. आता नवीन अपडेट काय ते मी तुम्हाला सांगायचं आहे, पण पहिले आपण जी लाडकी बहीण योजना आहे ह्याचा थोडा पाठीमागून आढावा घेऊया. आता ही योजना कोणी चालू केली तर आपले माननीय जे मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्रामध्ये प्रथम लाडकी बहीण योजना सुरू केली. अशी भरपूर राज्यामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत. असं नाही की महाराष्ट्रामध्ये एकच योजना आहे. महिलांसाठी तुम्ही बघितलं तर अशा भरपूर योजना आहेत. तुम्ही जर अभ्यास करत गेलं, गुगलवरती सर्च केलं किंवा यूट्यूब चॅनलवरती पाहिलं तर भरपूर तुम्हाला म्हणजे महिलांना उद्योग चालू करण्यासाठी योजना आहेत, त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटचे वेगवेगळे क्लास आहेत, संस्था आहेत, अशा भरपूर योजना आहेत. पण जी मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण, एकनाथ शिंदेजींनी जी लाडकी बहीण योजना चालू केली त्याच्यामध्ये बेनिफिट काय होतं? आता प्रत्येक योजनेसाठी आपल्याला काय करावं लागतं, कागदपत्र बघावी लागतात, त्यांची पडताळणी होते, त्यानंतर मग आपल्याला ती रक्कम भेटते, त्याची फेडप करावी लागते. पण ह्या योजनेमध्ये तसं नाहीये, डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. अशी योजना चालू केली मुख्यमंत्र्यांनी, म्हणजे आपल्या एकनाथ शिंदेजी जे माजी मुख्यमंत्री होते, आता सध्या ते उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी जी योजना आपल्यासाठी सुरू केली होती. आता त्या योजनेमध्ये कसं केलं त्यांनी, ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधन येतं, सगळ्यांना माहिती आहे रक्षाबंधन हा भाऊ बहिणी सण असतो, तर भाऊ म्हणून त्यांनी हे गिफ्ट दिलं होतं सगळ्या महिलांना की बाबा महिन्याला लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेच्या अकाउंटला महिन्याला 1,500 रुपये जमा होतील आणि ह्याचा प्रत्येक हप्ता प्रत्येक महिलेच्या अकाउंटला आतापर्यंत आला. आता ज्यांचे पैसे पेंडिंग राहिले होते त्यांचे एकसाथमध्ये पण आले, कुणाचे 4,500 2-3 हप्ते एकत्र आले, कुणाचे सलग 4 ते 5 हप्ते असे मिळून 7,500 रुपये जमा झाले. म्हणजे एकंदरीत लक्षात घेतलं आपण, ऑगस्टमध्ये रक्षाबंधन येतो, माझ्या मते सप्टेंबरला त्यांनी पहिला हप्ता आपल्या अकाउंटला टाकायला सुरुवात केली होती, 1,500-1,500 रुपये असा त्यांनी पहिली रक्कम चालू केली होती. आता ह्याच्यामध्ये काय झालं, मध्येच आपले पैसे याचे बंद झाले, एक महिना गॅप पडला, तर सगळ्यांना भीती वाटायला लागली, आता सरकार चेंज होतंय, मुख्यमंत्री चेंज होणार, मग आपल्या अकाउंटमध्ये पैसे येणार का नाही, किंवा येणार की नाही येणार, असं सगळ्यांना टेन्शन वाटायला लागलं. आणि आता नवीन मुख्यमंत्री आपले जे आले देवेंद्र फडणवीसजी, ह्यांनी आता नागपूरला जे अधिवेशन चालू आहे, हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्या ह्याच्यामध्ये त्यांनी रात्रीच घोषणा केली. तुम्ही जर न्यूज ऐकले असतील तर त्यांनी रात्रीच घोषणा केली की जे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आहेत ते पैसे बंद होणार नाही, तर जी लाडकी बहीण योजना आहे ती कंटिन्यू चालूच राहणार आहे. फक्त त्याच्यामध्ये बदल एवढाच झाला आहे की 1,500 रुपयाची तुमची अमाऊंट होती त्याच्याऐवजी त्यांनी 2,100 रुपये टाकायला सुरुवात केली. ही सगळ्यांसाठी आनंदाची बातमी. म्हणजे आपल्याला आता 1,500 रुपयावरून 600 रुपये प्लस म्हणजे 2,100 रुपये हे प्रत्येक महिलेच्या अकाउंटला 100% येणार. आता जर मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितले म्हणल्यानंतर येणार. जसं आपल्याला एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं, सुरुवातीला बऱ्याच लोकांना वाटलं फेक आहे, ही योजना बंद होऊन जाईल, जास्त काय टिकणार नाही, बाबा हे सरकार आहे तोपर्यंत चालू राहणार, पण असं काही नाही घडलं. आपलं नशीब चांगलं आहे की आपल्या अकाउंटमध्ये 2,100 रुपये आता ह्या डिसेंबर एंडिंगमध्ये ना, म्हणजे योजना बंद पण नाही झाली आणि प्लस म्हणजे फायदा असा झाला की योजनेमध्ये पैसे वाढवून आले. आता 1,500 रुपये म्हणा किंवा 2,000 रुपये म्हणा, पैसे ते पैसे सगळ्यांसाठी एक ना एक रुपया महत्त्वाचा असतो. आता जे शहरी भागातल्या महिला त्यांना व्हॅल्यू वाटत नसेल, पण ज्या आपल्या ग्रामीण खेड्यातील ज्या महिला आहेत, गरीब महिला, त्यांच्यासाठी ही रक्कम म्हणजे खूप मोठी रक्कम आहे.
ओके, आणि त्यामुळे मला सांगायचं एवढंच उद्देश आहे माझा हे व्हिडिओमधून की आपली जी लाडकी बहीण योजना आहे ती बंद झालेली नाही आहे, प्लस त्याच्यामध्ये वाढ झाली आहे. जी 1,500 रुपये होते त्याच्याऐवजी आता आपल्या अकाउंटमध्ये 2100 रुपये येणार आणि हे 100% येणार. तुम्ही टेन्शन घेऊ नका. जसे सुरुवातीला हळूहळू जमा झाले पैसे प्रत्येकाच्या अकाउंटला, तसेच हे पैसे देखील हळूहळू जमा होतात. पॉईंटमध्ये काय येतं की काय काय ना 1,500-1,500 रुपये सुरुवातीला भेटत होते, प्रत्येक महिन्याच्या महिन्याला पैसे आले. काही महिलांना फॉर्म भरायला उशीर झाला होता, प्रॉब्लेम असल्यामुळे, काही प्रत्येकाचे काही पर्सनल प्रॉब्लेम असू शकतात, तर त्याच्यामध्ये काही महिलांना फॉर्म भरायला उशीर झाला म्हणून त्यांनी अर्जांची लिंक पण वाढवली होती. त्यामुळे काही महिलांच्या अकाउंटला 2-3 महिन्याचे पैसे एकत्र आले, म्हणजे 4,500 रुपये अमाऊंट जर आपण बघितलं तर काय काय जणांना 4,500 रुपये भेटले होते, त्यानंतर त्यांचे कंटिन्यू झाले होते. काय काय महिलांना तर अजिबात 4,500 पर्यंत पण नव्हते आले, तर त्यांना डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला 7,500 रुपये आले होते. निवडणुकीच्या आधी जो लास्टचा हप्ता आपला पडला, तर ज्या महिलांना पहिल्यापासून सुरुवातीपासून पैसे आले नव्हते त्या महिलांच्या अकाउंटला 7,500 रुपये आले होते, एकदम आले होते सगळे पैसे. म्हणजे कुणाचा 1 रुपया सरकारने बुडवलं नाही, प्रत्येकाला त्याचा अधिकार दिलाय. आता पुढचा प्रश्न असा येतो की ज्यांच्या अकाउंटला 7.5, इन केस आता कसं होतं 10% किंवा 1% लोक असतील की महिला असतील, आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल फ्रॉड पण भरपूर झाला होता. काय काय महिलांनी म्हणजे जे त्यांचे हजबंड आहेत त्यांनी अक्षरशः 3-3 4-4 म्हणजे भरपूर एका महिलेने 2-2 3-3 बायकांचे पैसे घेतले होते, असा फ्रॉड पण झाला. तो फ्रॉड त्यांनी बाजूला काढला, मग त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्या आपण पण त्यांना समजून घेतलं पाहिजे. मग ज्यांच्या अकाउंटला 7,500 रुपये पण नव्हते आले, तर आता अशा महिलांच्या अकाउंटला हे 7,500 रुपये पेंडिंग होते ते आणि प्लस हे 2100 रुपये हा हप्ता जो आता आपला चालू होता 2100 रुपये हप्ता, असे एकूण 9,600 रुपये एकदम येणार, म्हणजे 10,400 रुपये कमी तर 10,000 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, ही योजना आहे तशी चालू राहणार आहे. आणि ज्यांना आतापर्यंत पैसे भेटले नाही त्यांना 100% पैसे भेटणार, भले उशिरा का होईना पण पैसे भेटणार, जो तर त्याचा अधिकार आहे तो प्रत्येकाला भेटणार आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काहीच गरज नाहीये. आणि तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ अशीच अपडेट जर हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, जेणेकरून ही जी माहिती मी तुम्हाला आज दिली, आता काय काय लोकांना माहिती भेटत नाही, बाबा अपडेट काय चालू ती समजत नाही. आता यूट्यूबवर जर तुम्ही पाहिले तर असे भरपूर व्हिडिओ आहेत, फेक व्हिडिओ पण आहेत, रॉंग इन्फॉर्मेशन पण देतात, पण जी काही खरी इन्फॉर्मेशन आहे ती आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला प्रत्येक वेळी भेटत राहते आणि ह्यानंतर पण भेटत राहणार आहे. आता आपण एक नवीन प्रोजेक्ट पण चालू करणार आहे महिलांसाठी, की ज्या पण महिलांसाठी आतापर्यंत योजना सुरू आहे भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या योजना सुरू झाल्यात त्या प्रत्येक योजनेची मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. ओके, हा आता शॉर्ट व्हिडिओ होता जे लेटेस्ट अपडेट माझ्याकडे आली, जी रात्रीच आपण बघितलं हिवाळी अधिवेशन चालू, मी तुम्हाला बोलले नागपूरला, आणि देवेंद्र फडणवीस यांनी रात्रीच सांगितलं की प्रत्येक महिलांच्या अकाउंटला 2100 रुपये डिसेंबर संपायच्या आधी येणार, म्हणजे येणार, 100% येणार. ती अपडेट मी तुमच्याकडे घेऊन आले. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, ही माहिती जो हा व्हिडिओ आहे तो सगळ्यांमध्ये शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला सगळ्या ज्या पण योजना आहेत, भरपूर योजना आहेत आणि त्या योजनेचा प्रत्येक योजना फायदा घेणं आपलं कर्तव्य आहे, म्हणजे आपला अधिकारच आहे. जर सरकारने महिलांसाठी योजना बनवली त्याच्यामागे काहीतरी कारणच आहे, तर अशा योजनांचा आपण लाभ घ्यायला पाहिजे. यासाठी मी प्रत्येक योजना तुमच्या पुढे घेऊन येणार आहे. ओके, माझी माहिती ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.